shreeswamisamarth. नमस्कार मंडळी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सूर्यनारायणाचे 7 दिवसाचे उपवास कसे करायचे, उपवासाची सुरुवात कधीपासून करायची आणि कधीपर्यंत करायची, व्रत कोणी व कसे करायचे, उपवास कसा करायचा, पूजाविधी कशी करायची आणि एक चूक जी तुम्ही अजिबात करू शकत नाही ती कुठली, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणूनच मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, सूर्यनारायणाचं व्रत म्हणजे केवळ उपवास नाही, हे व्रत म्हणजे आपल्या आयुष्यात थांबलेली ऊर्जा पुन्हा वाहती करण्याची प्रक्रिया आहे. आपण रोज देवपूजा करतो, उपवास करतो, पण तरीही आपल्याला आत्मविश्वास आपला कमी वाटतो, आपल्या कामात अडथळे येतात, मनात सतत थकवा असतो. अशा वेळी लक्षात येतं की ही समस्या बाहेर नाही तर ती आपल्या आत आहे आणि सूर्यनारायण हे त्या आतल्या शक्तीचं मूळ आहेत. मंडळी, आता आपण बघूया की हा उपवास कधीपासून सुरू करायचा आणि कधीपर्यंत करायचा. मंडळी, हा उपवास तुम्हाला 19 जानेवारीपासून सुरू करायचा आहे आणि तो रथसप्तमीपर्यंत करायचा आहे. म्हणजेच 25 जानेवारीपर्यंत तुम्हाला हा उपवास सलग 7 दिवस करायचा आहे. कारण की 25 जानेवारी म्हणजेच रथसप्तमी हा दिवस साधा नाही. हा तो दिवस आहे जेव्हा सूर्यनारायण पूर्ण शक्तीने उत्तरायणात प्रवास करतात असं मानलं जातं. म्हणजेच निसर्गात, शरीरात आणि मनात प्रकाश सुरुवात होते. म्हणूनच मंडळी, तुम्हाला हा उपवास 19 जानेवारी 2026 पासनं सुरू करायचा आहे, ते 25 जानेवारी 2026 पर्यंत करायचा आहे. मंडळी, हा उपवास तुम्हाला रथसप्तमीपर्यंत सलग 7 दिवस करायचा आहे. मध्ये खंड पडला, विसर झाला तर व्रत अपूर्ण मानलं जातं, कारण सूर्य ही सातत्याची शक्ती आहे. अर्धवट गोष्टी त्याला मान्य नसतात. म्हणूनच मंडळी, गर्भवती स्त्रियांनी, ज्यांची तब्येत बरी नसेल किंवा मग गर्भवती स्त्रिया, वृद्ध स्त्रिया ज्यांना हा उपवास जमत नसेल त्यांनी हा उपवास करू नये आणि ज्यांची मासिक पाळी या दिवसात जर असेल त्यांनी हा उपवास करू, कारण की मध्ये खंड पडला तर तो सूर्यदेवाला आवडणार नाही. म्हणूनच तुम्ही या उपवासाची सुरुवात नाही केली तरच बरं होईल, कारण की मध्ये खंड पडता येत नाही. मंडळी, आता आपण बघूया की हे व्रत कोणी करावं आणि कसं करावं. हे व्रत स्त्री पुरुष, विवाहित अविवाहित, तरुण वृद्ध कोणीही करू शकतो. इथे वय किंवा लिंग महत्त्वाचं नाही, फक्त हवी असते ती म्हणजेच मनाची तयारी.
जर मनात श्रद्धा नसेल, करायलाच हवं म्हणून हे व्रत केलं तर फारसा फरक जाणवत नाही. पण मनाने जर हे मान्य केलं की मला स्वतःत बदल घडवायचा आहे तर सूर्यनारायण तुमची साथ नक्कीच देतील. गर्भवती स्त्रिया, आजारी व्यक्ती, वृद्ध लोक ह्यांनी जर उपास करत असेल तर पूर्ण उपाशी न राहता फळाहार किंवा मग साबुदाणा खिचडी, भगर असा आहार तुम्ही घेऊन उपवास करू शकता. कारण की सूर्यनारायणाला त्रास नको असतो, त्यांना हवा असतो संयम. मंडळी, उपवास म्हणजे उपाशी राहणं नाही. उपवास म्हणजे मन, वाणी आणि विचारावर नियंत्रण. जर उपाशी राहून चिडचिड होत असेल, घरात वाद वाढत असतील, मन अस्वस्थ होत असेल तर तो उपवास नसतो. सूर्यनारायण हे तेजाचे देव आहेत. ते शांत, स्थिर आणि स्पष्ट मनाला प्रतिसाद देतात. मंडळी, आता आपण बघूया की 7 दिवसांचा उपवास कसा करावा सोप्या पण शुद्ध पद्धतीने. या 7 दिवसात सकाळची सुरुवात फार महत्त्वाची असते. सकाळी सूर्योदयाच्या सुमारास उठून आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे. जर तुमच्याकडे लाल, पिवळा, केशरी रंगाचे कपडे असतील तर ते नक्की घाला. जर नसेल तर स्वच्छता आणि नीटनेटकेपणा पुरेसा आहे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा आणि एखादं लाल फूल टाकायचं. सूर्याच्या दिशेने उभं राहून दोन्ही हातांनी शांतपणे अर्घ द्यायचं. त्या क्षणी मोठे मंत्र न म्हणता फक्त तुम्हाला म्हणायचं आहे, ओम सूर्याय नमः असं म्हणत सूर्याला शांतपणे अर्घ द्यायचं. त्या क्षणी काही मागायचं नाही, फक्त उभं राहायचं आणि आतून जाणवणारी उष्णता, प्रकाश अनुभवायचा. मंडळी, हे असं तुम्हाला सलग 7 दिवस करायचं आहे. त्यानंतर मंडळी, आपण आता बघूया की पूजा कधी आणि कशी करायची आहे. सूर्यपूजा ही फक्त सकाळीच करायची असते. दुपारी किंवा संध्याकाळी सूर्यपूजा कधीही करू नये, कारण सूर्य त्यावेळी अस्ताला जातो. देवघरात तुम्हाला सूर्यनारायणाचा फोटो ठेवायची आहे किंवा मग प्रतिमा ठेवायची आहे. त्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर फोटोला गंध, हळद, अक्षत लावून सूर्यनारायणाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर फोटोसमोर आरती करायची आहे आणि प्रसाद ठेवायचा आहे आणि तो प्रसाद तुम्ही घ्या आणि सगळ्या घरच्यांना लोकांना द्या. त्यानंतर मंडळी, या 7 दिवसात आहार कसा करायचा आहे?
या व्रतात आहाराचे वेगवेगळे मार्ग आहेत आणि प्रत्येकाने आपल्याला जसं जमेल तसं करावं. कोणी फळाहार करू शकतं, म्हणजेच साधी फळं, जड काहीही नाही चालत. कोणी एक वेळ साधं जेवण करू शकतं, कमी मीठ, कमी मसाले, कांदा लसूण टाळून, उपासाची खिचडी, उपासाचे जेही काही पदार्थ असेल ते खाऊन आणि त्यानंतर संध्याकाळी जेवण असं उपवास करू शकतो. त्यानंतर मंडळी, या व्रतात मन कसं ठेवायचं हे फार महत्त्वाचं आहे. या 7 दिवसात तुम्हाला स्वतःला सांगायचं आहे की आज खोटं बोलायचं नाही, कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, गरज नसताना वादात पडायचं नाही, कारण सूर्य हा सत्याचा देव आहे. जिथे खोटं, अहंकार आणि द्वेष आहे तिथे सूर्य ऊर्जा बिलकुल टिकत नाही. त्यानंतर मंडळी, ही एक मोठी चूक जी तुम्हाला अजिबात करायची नाही ती म्हणजेच सूर्याला अर्घ देताना अनेक लोक नकळत एक चूक करतात, ती म्हणजेच स्वतःची सावली पाण्यात पडू देणं किंवा पाणी डोक्यावरून ओतणं. सूर्याला अर्घ नेहमी समोर उभं राहून नम्रतेने दोन्ही हातानेच घ्यायचं. ही चूक झाली तर व्रताचा परिणाम कमी होतो मंडळी, म्हणूनच तुम्हाला ही चूक अजिबात करायची नाही. त्यानंतर मंडळी, 7 दिवस पूर्ण झाल्यावर व्रत कसं सोडायचं? 7व्या दिवशीच म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशी मन शांत ठेवून एखादा गोड पदार्थ करावा. गहू, गूळ, तांदूळ याचं दान करावं किंवा गरजवंतांना अन्न द्यावं. मनात कोणतीही अपेक्षा न ठेवता एवढंच म्हणावं, जे मिळालं ते मी स्वीकार. त्यानंतर मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजेच सूर्यनारायणाचं 7 दिवसाचं व्रत म्हणजेच चमत्काराची अपेक्षा नाही, ते स्वतःला आतून मजबूत बनवण्याचं व्रत आहे. जेव्हा आत प्रकाश वाढतो तेव्हा बाहेरच्या अडचणी आपोआप लहान वाटायला लागतात. सूर्यनारायण आपलं आयुष्य बदलत नाही, ते आधी आपल्यालाच बदलायला शिकवतात. जय सूर्यदेवता.